नियोजन आढावा बैठक शांतता रॅलीच्या अ, नियोजनाच्या अनुषंगाने या ठिकाणी बैठक झाली, तर कसं नियोजन असणार आहे आणि कशा पद्धतीनं संपूर्ण जिल्ह्याचं नियोजन तुम्ही करताय?
सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं आज जिल्हा कमिटी तालुक्यामध्ये आज आलेली आहे. आजच्या करमाळा तालुक्यामध्ये जेव्हा मी आलो त्यावेळेला इथं पाहिलं तर करमाळाकरांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आम्ही पाहिला, त्याबद्दल सर्वप्रथम करमाळाकरांचे मी आभार मानतोय. सात ऑगस्ट रोजी सोलापुरामध्ये रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण जिल्ह्यातून लोक सोलापूरला येणार आहेत. त्यावेळेला त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे की छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी मनोज जरांगे दादा यांचं पहिल्यांदा आगमन होईल. त्यांचं त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुष्पहार त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला जाईल आणि तिथून ते पुढे बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी जातील. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर तिथून रॅली सुरुवात होईल. ही रॅली जवळजवळ एक दोन किलोमीटरची रॅलीचा हा दोन ते तीन किलोमीटरचा रस्ता आहे. तिथून ते सरस्वती चौक मार्गे मेकॅनिकल चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांची जाहीर सभा त्या ठिकाणी होणार आहे. या सभेसाठी वेगवेगळ्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. विशेषतः करमाळ्याची पार्किंगची व्यवस्था छत्रपती संभाजी चौकातच मागच्या बाजूला शिवशक्ती हॉटेलच्या समोर असणाऱ्या जागेमध्ये त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सगळ्यांनी पार्किंग तिथं करावी आणि त्याच वेळेला अल्पोपहार आणि चहा नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
पश्चिम महाराष्ट्रातला अ, हा पहिलाच दौरा आहे किंवा पहिलीच शांतता रॅली आहे, तर या रॅलीच्या माध्यमातून सुरुवातच अतिशय प्रतिसादात होताना दिसत आहे. तर आपण संपूर्ण जिल्हाभर अ, नियोजन बैठकीला, आढावा बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी जात आहात, तर कसा प्रतिसाद आहे?
सोलापूर आज आम्ही पहिला दिवस आमचा, इथून पुढचे चार दिवस आम्ही पूर्ण तालुक्याचा दौरा करतोय. बार्शीतली सभा संपली, बार्शीमध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळाला. त्यानंतर आम्ही करमाळ्याला आलो तर बार्शीपेक्षाही जास्त प्रतिसाद आम्हाला करमाळ्यामध्ये या ठिकाणी आपल्याला दिसला. बार्शीमध्ये बऱ्याच वेळेला लोक कमी आणि लोक जास्त असतात. त्याच पद्धतीनं करमाळ्यामध्ये जर पाहिलं तर सभेलाही नियोजन बैठकीला सुद्धा लोक भरपूर असतात आणि त्या ठिकाणी मोर्चालाही भरपूर लोक त्या ठिकाणी येत असतात. त्यामुळे करमाळ्यामधून मोठ्या प्रमाणात मराठा सेवक किंवा मराठा लोक सोलापूरला येतील याची आम्हाला खात्री आहे.
या आपल्या करमाळकर न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून आपण करमाळा तालुक्यातील सर्व समाज बांधवांना काय आवाहन करू इच्छिता?
करमाळा तालुक्यातील सर्व बांधवांना या ठिकाणी या चॅनलच्या मार्फत मी आवाहन करत आहे की त्या दिवशी प्रत्येक मराठ्यांनी आपल्या घरचं लग्न कार्य आहे असं समजून या रॅलीला येणं गरजेचं आहे.
प्रत्येक जण आपल्याला मिळेल ते वाहन, जर आपल्याला कुठल्या वाहनाची व्यवस्था इथं संयोजकांकडनं झाली नसेल तर एस टी सारखं वाहन असेल, कोर्टवाडीला जाऊन रेल्वे सारखं असेल किंवा आपल्याकडे असणारे टू व्हीलर असेल, एखादा ट्रॅक्टर काढा, एखादी बैलगाडी काढा, एखादी हे करा, पण काहीही करा, परंतु प्रत्येकाने आजच्या ह्या ऐतिहासिक अशा रॅलीला प्रत्येक मराठा बांधवांनी त्याच वेळेला आपल्या शेजारी असणाऱ्या बहुजन बांधव या सगळ्यांना घेऊन जर तुम्ही सोलापूरला आलात, तुम्ही यावं अशा पद्धतीचं आव्हान या ठिकाणी या चॅनलच्या मार्फत मी आपल्या सर्वांना करत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.